आज माझ्याकडे जेवणाचा चांगला असा बेत ठरला आहे. तर मी बनवणार आहे आज झणझणीत खेकड्याचा रस्सा आणि भरली बांगडा.
हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळे? तर आज मी बनवणार आहे खेकडे आणि बांगड्याची रेसिपी आणि ती तुमच्यासमोर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आज मी मच्छी मार्केटमध्ये गेली होती आणि मच्छी मार्केटमध्ये खूप अशी मच्छी होती. तर मला खेकडे मी खूप दिवस खाल्ले नव्हते, तर बोलली चला खेकडे घेऊन येऊया आणि आज खेकड्याची रेसिपी पण एक दाखवता येईल आणि मलाही खायचे होते तर मीही खाऊ शकेन, म्हणून मी खेकडे आणलेत आणि बांगडा पण आणला आहे. तर आज आपण भरली बांगडा बनवूया, म्हणजे लसूण वगैरे टाकून त्याची पेस्ट वगैरे टाकून आपण बांगडा कसा केला जातो ते आपण पहिलं करूया. तर रेसिपीला स्टार्ट करूया. तर हा आहे बांगडा, मी त्याला स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याला मी कापून कसं घेतलं आहे बघा, कारण भरली बनवायचं आहे त्याच्यामुळे मी ह्या साईडला त्याला मसाला भरणार आहे आणि इकडून मी त्याला काप केले आहेत असे, जेणेकरून त्याच्यामध्ये पूर्ण भरलं जाईल मसाला. आणि ह्या साईडला मी काप केले नाही आहेत कारण त्याच्यामध्ये मला पूर्ण मसाला भरायचा आहे, त्याच्यासाठी मी तसाच ते ठेवून दिला आहे. तर आता आपण भरल्या बांगड्यासाठी काय काय घेतलं आहे तर ते बघा. एक मिरची घेतली आहे कारण मला कमी तिखट लागतं, मी तिखट जास्त खात नाही, त्याच्यामुळे एकच मिरची घेतली आहे. आणि पाच सहा पाकळी लसूण घेतली आहे आणि हे कोकम आहे, तर कोकम मी दोन ते तीन कोकम घेतले आहेत कारण आंबट असेल तर मग थोडंसं बांगडा वगैरे म्हणजे जी मग मच्छी असते ती खूप चांगली होते. आणि थोडीशी ल हे घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे. तर ह्याला आपण पूर्ण वाटून घेणार आहे. थोडंसं जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडं थोडंसं अर्ध अर्ध कच्चं आणि अर्ध असं असतं तसंच ठेवायचं आहे. तर पहिलं मी वाटून घेते त्याला. तर तुम्हाला अद्रक आवडत असेल तर तुम्ही म्हणजे आलं असेल तर आलंही टाकू शकता, आल्याने पण टेस्ट खूप चांगली वाटते, पण मला आलं जास्त ह्याच्यामध्ये आवडत नाही त्याच्यामुळे मी त्याला स्किप केलं आहे. तर तुम्ही ते आलं पण त्याच्यामध्ये टाकू शकता. तर आता मी मीठ लावून घेणार आहे बांगड्याला. हळद, लाल मसाला आणि काळा मसाला. लाल तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही अंदाजे तुमच्या वापरू शकता. तुम्हाला तिखट जास्त पाहिजे असेल तर तिखटही लावू शकता. आणि पूर्ण लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं आपण तेल ओतून घ्यायचं याच्यावरती, म्हणजे बाइंडिंग थोडंसं चांगलं होईल. आणि ते पूर्ण असं लावून त्याला मिक्स करून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकायचं. मी वाटताना मीठ टाकलं नव्हतं, थोडं विसरून गेली होती. तर थोडंसं मीठ टाकलं आहे. तर असं हे थोडंसं असं करून घ्यायचं आहे वाटप, म्हणजे आपल्याला खायलाही थोडं टेस्टी लागतं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण भरून घेणार आहे हे. तर आपला बांगडा हा रेडी झाला आहे आणि आता ह्याला आपण फ्राय करणार आहोत. म्हणजे पाटूनही लावू शकतो, कारण थोडंसं आंबट पाहिजे असेल तर तुम्ही लावू शकता, नाहीतर मग ह्याच्यामध्ये भरलंच आहे आंबट, आंबटपणा येण्यासाठी. पण मला थोडंसं आंबट आंबट लागते मच्छी, बरा बरी वाटते, म्हणून मी थोडंसं हे टाकलं आहे, आंबट टाकलं आहे कोकम.
सगळे मसाले छानपैकी बांगड्याला लागलेले आहेत आणि आपण असंच पाच दहा मिनटं ह्याला ठेवून देऊया, म्हणजे आतपर्यंत पूर्ण मसाले लागतील त्याला.
तर इकडे आपला पॅन झाला आहे गरम, त्याच्यामध्ये टाकते आहे तेल. त्याच्यात दोन लसूणच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि कढीपत्ता टाकला आहे. ह्याच्याने आपल्याला टेस्ट खूप छान येते आणि थोडं आपल्याला लागतंही छान. तर आपण बांगडा टाकला आहे. बांगडा खूपच मोठा आहे, माझ्या पॅनमध्ये राहत नाही आहे. आणि तांदळाच्या भाकरीबरोबर मच्छी खायला खूपच मजा येते. आणि मी आज तांदळाची भाकरी बनवणार आहे आणि खेकड्याबरोबरही तांदळाची भाकरी छान लागते. तर माझी खेकड्याची रेसिपी ही आता तुमच्यासमोर मी बांगडा झाल्यानंतर दाखवते. तर ती रेसिपी मी तुम्हाला खेकडे कसे धुतले जातात आणि कशी त्याची म्हणजे वरचं जे सालं असतात ते खेकड्याची ती कशी काढली जाते तर तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बांगडा माझा एक साईडने शिजला आहे आणि आता मी पलटून घेते आहे.
बांगड्यालाही मी अलटीपलटी करून शिजवलं आहे आणि छानपैकी बांगडा शिजला आहे. आणि आता गॅस बंद करूया आणि खेकड्याची रेसिपी करायला स्टार्ट करूया. तर आता आपण खेकडे साफ करायला घेऊया. तर मला तर असं वाटतं की खेकडे साफ करणं खूप मुश्किल काम आहे, पण आज तर इझिली होतं आहे माझ्याकडून. तर पहिलं मी त्याचे पाय काढून घेतले आहेत खेकड्यांचे आणि त्याच्यानंतर जे त्याचं वरचं कवच वगैरे असतं ते काढायचं असतं, कारण त्याच्यामध्ये पण आतमध्ये काय कचरा वगैरे असतो. कचरा म्हणजे खेकड्याने जे काय खाल्लेलं वगैरे असतं ते आपल्याला काढायला लागतं. तर मी म्हणजे सगळंच ते वरून असतं ते सगळं काढून टाकते, पण मला ते आवडत नाही असं. पण आजचे खेकडे बघायला गेलं ना तर खूपच भरलेले आहेत आणि आतमध्ये खूप मांस आहे, खायला मजा येईल. तर आहे ना हे खेकडे घेताना पण आहे ना अमावास्या वगैरे काय असते असं बोलतात की अमावास्या वगैरे झाल्यानंतर खेकडे घेतले की ते भरलेले असतात, पण एवढं मला आयडिया नाही आहे, पण असं बोलतात. तर ॲक्च्युली मी गेले होते ते क ब्लॅक कलरचं वरती कवच असतं ना ते वाले खेकडे घ्यायला, पण ते मला मिळाले नाही, शायद लेट गेली त्याच्यामुळे ते संपले होते. तर मला हे वाले मिळाले खेकडे, पण हेही खायला खूप छान लागतात खेकडे. तर हे बघा, हे आहे ना जे कवच असतं ना त्याच्या आतमध्ये ब्लॅक ब्लॅक असतं, तेही सगळं काढून घ्यायचं असतं. खेकड्यांना मी स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि हे जे पाय असतात ना ते आपण टाकून देतो, पण ते टाकून न देता आहे ना आपण मिक्सरला वाटायचे आणि मिक्सरला वाटून आहे ना त्याचं जे पाणी असतं ना ते आपण रश्श्यामध्ये वापरण्यासाठी घ्यायचं. ॲक्च्युली ते खूप पौष्टिकही असतं आणि त्याची ग्रेव्हीही खूप छान लागते. म्हणून मग मी एकदा वाटून घेतलं मिक्सरला आणि त्याचं छानून असं पाणी घेतलं. ते कवच घ्यायचं नाही आहे त्याचं, फक्त पाणी घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे छन्नी असेल तर ती तुम्ही त्याच्यानेही गाळू शकता, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी असंच हाताने गाळून घेतलं.
इकडे मी आहे ना कुळथाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मसाले टाकलेत, म्हणजे जे आपले नॉर्मली मसाले, लाल मसाला, मसाला, हळद आणि गोडा मसाला, आणि त्याच्यामध्ये टाकला आहे आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर. तर हे सगळं आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कोकमचं आगळ टाकलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण खेकडे खोलले आहेत ना त्याचं वरचं कवच असतं ना त्याच्यामध्ये हे टाकायचं असतं आणि त्याच्यानंतर हे म्हणजे भरायचं त्याच्यामध्ये. आणि भरल्यानंतर आहे ना जेव्हा आपण खेकडे शिजवतो त्याच्यामध्ये टाकायचं, खूप टेस्टी लागतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खायला खूप टेस्टी आहे हे. आणि थोडंसं मीठ टाकलं आहे चवीपुरतं आणि पूर्ण त्याला जसं आपण भाकरीचं पीठ करतो ना तसं त्याचं करायचं आहे पीठ. आणि मग ते आपण त्या खेकड्याच्या वरच्या सालामध्ये भरायचं आहे. तर हे बघा असं दाबून दाबून भरायचं, म्हणजे ना ते आपण शिज शिजवतो ना तेव्हा ते बाहेर पडत नाही. तर मी पूर्ण असं दाबून दाबून भरलं आहे. हे तुम्ही असं कधी खाल्लं आहे का? तर कोकणी माणसांनी नक्कीच खाल्लं असेल, कारण हे कोकणामध्ये आमच्या पहिलं करायचं, कारण माझी आई वगैरे करायची पहिली जेव्हा खेकडे आणायचो आम्ही तेव्हा. तर खूप छान लागतं. हां, तर आता आपण खेकडे बनवायला स्टार्ट करूया. तर ते कढईमध्ये मी तेल घातलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलं आहे तीन चार पाकळ्या लसूणच्या आणि टाकला आहे कढीपत्ता. फोडणीवरतीच आपण टाकणार आहे लाल मसाला. तर तुम्हाला किती तिखट तुम्ही खात असाल त्याच्यावरती तुम्ही टाका. मी दोन चमचे लाल मसाला टाकला आहे आणि त्याच्यावरती टाकला आहे गरम मसाला आणि हळद. आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटप आहे जे आपण नॉर्मली रोजच्या जेवणामध्ये टाकतो. याची रेसिपी मी काय दाखवली नाही आहे, कारण ना माझ्या फ्रीजरमध्ये मी स्टोअर करून ठेवते कांदा आणि लस कांदा आणि खोबऱ्याचं वाटप, कारण ते मग कसं आपल्याला कधी एमर्जन्सीमध्ये पटकन लागलं तर मग आपण टाकू शकतो. वाटप चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे मी भरपूर सारी कोथिंबीर आणि तीही अलटीपलटी करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये टाकले आहेत खेकडे. तर खेकड्यांचे जे मोठे मोठे पाय असतात ना तर ते मी ठेवले आहेत तसेच, ते खायला फोडायचं आणि खायचं, त्याच्यामध्ये खूप मांस असतं आणि तेही खायला खूप छान लागतात. तर चला सगळे फोडणीवरती मी खेकडे घातले आहेत आणि तेही आता अलटीपलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे मग चांगला त्याला मसाला लागतो. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी तुम्हाला जे पाय दाखवले होते ते पाय वाटून घेतले होते, त्याचं हे पाणी आहे. तर ते पाणी मी आता त्या रश्श्यामध्ये टाकणार आहे. तर पाणी टाकून झालं आहे आणि आता टाकूया आपण चवीपुरतं मीठ.
आणि वरून टाकायचं आहे आपण कोकम. तर माझ्याकडे हे कोकमचं आहे आगळ आहे, ते आगळ टाकणार आहे आणि दोन तीन कोकमं टाकणार आहे. जर तुमच्याकडे कोकम नसतील तर तुम्ही लिंबूही पिळू शकता. आणि परत पूर्ण म्हणजे मीठ टाकलं आहे त्याच्यामुळेच पूर्ण ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल खेकड्यांना. आणि थोड्या वेळासाठी आपण झाकण मारून त्यांना शिजू द्यायचं आहे. जेवण व्हायला अजून टाईम आहे, तर मला लागली होती भूक, म्हणून मग मी एक बनाना खाते आहे, कारण अजून जेवणाला टाईम <laughs> टाईम बाकी वाचला आहे, तर पेटपूजा थोडी झालीच पाहिजे. आत्ता वेळ झाली आहे तांदळाच्या भाकरीची. तर तांदळाच्या भाकरीसाठी मी पाणी इकडे उकळत ठेवलं आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे तांदळाचं पीठ, कारण पाणी उकळवून घेतलं ना तर मग त्याच्यामध्ये पीठ टाकलं तर तांदळाच्या भाकऱ्या एकदम सॉफ्ट होतात. तर पाणी गरम होतं आणि म्हणजे पीठ गरम आहे आता, तर त्याच्यासाठी थोडंसं चमच्याने ढवळून घ्यायचं आहे पिठाला आणि थोडं पाच मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे झाकण मारून. पाच मिनटं झालेली आहेत आणि पीठ आता थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये थंड पाणी टाकून आपण पिठाला मळून घ्यायचं आहे. पीठ एकदम एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. चांगलं पीठ मळलं की आपल्या भाकऱ्याही खूप चांगल्या येतात आणि वळणारा वळणालाही खूप चांगल्या होतात, कारण फाटत नाहीत मग, म्हणून मग चांगलं पीठ एकदम मळून घ्यायचं आहे. तर मी एका साईडला भात पण लावला आहे कुकरला आणि इकडे बघूया आपण खेकडे मी ह्या गॅसवरती ठेवले आहेत, कारण मला तिकडे भात सॉरी भाकरी बनवायची होती. तर हे बघा मी हे जे बनवलं होतं ना पीठ टाकून खेकड्याचे कवच, तर ते मी आता वरती टाकत आहे. म्हणजे मग तेही थोडं आता व्यवस्थित शिजतील, कारण खेकडे अर्ध्यापर्यंत शिजले आहेत. तर परत ह्याला आपण झाकण मारून पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मग खेकडे पण आणि हे सगळं व्यवस्थित शिजून जाईल. भाकरीचं पीठ आता चांगलं मळून झालेलं आहे आणि आता आपण भाकऱ्या लाटणार आहोत, म्हणजे हातानेच बनवणार आहे, थापणार आहे. तर गोलाकार अशी माझी भाकरी होते आहे. जर तुम्हाला लाटणीने लाटायची असेल ना तर लाटूही शकता, कारण गरम पाण्यामध्ये टाकलेले असतात ना पीठ, तर ते त्याच्यामध्ये आपण ह्याच्याने लाटणीनेही लाटू शकतो. तर माझी गोलाकार भाकरी झालेली आहे आणि आता चला तव्यावर टाकून घेऊया. तर पिठाच्या साईडने आपण वरती पिठाची जी साईड असते ती आपण वरती टाकायची असते आणि त्याला थोडंसं पाणी लावायचं असतं, मग ते सुकत नाही आणि आपली भाकरी सॉफ्ट बनते. तर असं पाणी लावून घ्यायचं आहे.
भाकरी एका साईडने शेकली आहे, तर आता पलटून घेऊया. आणि पलटून झाल्यानंतर पण त्या साईडनी पण शेकवायची आहे. आणि दोन्ही साईडने शेकल्यानंतर आहे ना, भाकरीच्या ज्या कडा असतात ना त्या कडा आपण शेकून घ्यायच्या असतात. तर भाकरी ही रेडी झालेली आहे आणि छानशी शेकलेली आहे. तर खेकड्यांचा रस्साही ऑलमोस्ट झालेला आहे. आणि वरून आपण थोडीशी टाकणार आहे कोथिंबीर. म्हणजे कोथिंबीरला कोथिंबीर टाकल्याने आपल्याला म्हणजे जे जेवण असतं ते रुचकरही लागतं आणि वासही खूप छान येतो. आणि खेकडे खूप छान शिजलेले आहेत आणि वासही खूप छान येतो आहे. खेकडे पण चांगले शिजलेले आहेत. चला गॅस बंद करून आपण सगळं झाकून घेऊया. आणि मच्छी केल्यानंतर खूप सारा पसारा बनतो आणि आपलं किचनही खूप घाण होतं. तर त्याच्यामुळे आता किचन थोडंसं साफ करून घेऊया आणि किचन साफ करून झाल्यानंतर गरमागरम जेवून घेऊया. आपण मच्छी जेव्हा करतो ना तेव्हा किचनमध्ये खूप असं सगळं उडालेलं असतं, तेल तेल वगैरे सगळं उडालेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला गॅस स्वच्छ करून घ्यावाच लागतो. तर इकडे मी साबण लावून गॅस स्वच्छ केला करते आहे. तर फटफट फटफट कामं <laughs> कामंही आटपायची असतात. तर बघा ना, किचनची कामं ही आपली कधी आटपतच नाहीत. जेवढं कामं करायची ना तेवढी कमीच असतात किचनमध्ये. आणि किचनचा भांड्यांचा खटारा तर तुम्ही बघू शकता, खूप सारा जमलेला असतो. जेवण करताना आपली खूप अशी भांडी झालेली असतात, तरी पण मी एकदाची भांडी घासून घेतली. आणि आता हे फक्त उरलेलं होतं गॅसचं शेगडीचं वगैरे सगळं होतं तेच आहे. आणि जे भाकरी वगैरे भाजले त्याचं पोलपाट वगैरे राहिलं होतं, तर ते मी आता साफ करून घेते आहे. तर चला बोलता बोलता माझा ओटाही इकडे साफ झालेला आहे. तर तुमच्याबरोबर बोलता बोलता जे काम म्हणजे जे असतं ते कामही होऊन जातं आणि माझी कामंही संपून जातात आणि तुमच्याबरोबर थोडंसं शेअरही होऊ शकतं. आणि हे असं काम बघल्या बघितल्यानंतर तुम्हालाही थोडीशी एनर्जी येते असेल की आपलंही किचन खराब असेल तर थोडंसं साफसफाई करून घ्यायचं. आणि तर चला भरपूर भरपूरशी साफसफाई आता झालेली आहे, ऑलरेडी सगळं आटोपलं आहे आता. आणि आपलं जेवण आटपलं ना की आपण हे सगळे पटकन म्हणजे किचनचा ओटा वगैरे साफ करून घेतला ना की मग नंतर पसारा पडत नाही आपल्याला. आणि जे पण आपले जे थोडंसं सामान वगैरे राहतं, जे जेवण वगैरे उरलेलं वगैरे राहतं ते मग आपण व्यवस्थित किचनच्या ओट्यावरती आपण ठेवू शकतो. म्हणून मग जेवणाच्या आधीच म्हणजे जेवण करून झालं की जेवायच्या आधीच आपण हे सगळं काम आटपून घ्यायचं, मग आपण फ्री असतो. आणि नंतर जेवल्यानंतर आपल्याला कामं करायलाही खूप कंटाळा येतो. म्हणून हे माझं आधीचंच आहे की जेवण आटपलं की लगेचच किचन साफ करून घ्यायचं.
तर हा माझा पाईप आहे ना, मी आत्ता हल्लीच नवीन बसवून घेतला होता, पण ते गॅसवाले आले त्यांना मी बोलली की आतमध्ये टाकून द्या त्या साईडनी, पण तेव्हा ना उलट्या साईडने आहे हा, त्याच्यामुळे हा आतमध्ये जात नाही, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो मला पण किचनमध्ये, कारण खूप काही अशा वस्तू असतात ते ठेवायला जमत नाही त्याच्यामध्ये. बोलता बोलता माझं किचनही साफ झालेलं आहे. तर खूप भूक लागली आहे आणि आता जेवून घेऊया पहिलं, बाकीची सगळी कामं राहू दे आता, कारण बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. बांगडा छानपैकी शिजलेला आहे, एकदम फ्रेश आहे हा बांगडा. तर खाऊन बघूया आपण कसा झाला आहे, कारण भरली बांगडा असतो ना तो मला खूप आवडतो खायला. तर टेस्ट बघूया. आहा, टेस्ट खूपच छान आहे बांगड्याची. आणि मच्छी कोणाकोणाला आवडते, तर जास्त करून सगळ्यांनाच आवडते असेल मच्छी. खेकडाही छानपैकी शिजलेला आहे आणि बघायला गेलं ना तर त्याच्यामध्ये खूप सारं मांस आहे आणि हा रस्साही खूप छान झाला आहे. तर या जेवायला मग. तर मी आता जेवून घेते आणि हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक नक्की करा. तर आत्तासाठी बाय.